नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा अनुभव हा खूप म्हणजे खूप सुंदर आहे. आजचा अनुभव हा माझ्या स्वतःचा आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की gurumauli म्हणजे कोण आहेत, किंवा तुम्ही बऱ्याचदा जर स्वामी भक्त असाल ना तर तुम्ही gurumauli हे नाव कदाचित ऐकलंही असेल. पण ज्यांना कोणाला माहीत नाही आहेत की gurumauli कोण आहेत किंवा गुरुमाऊलींकडून सेवा कशी घ्यायची किंवा दिंडोरी प्रणीतला कसं जायचं, तिथे सेवा कशा घ्यायच्या किंवा नाईट सेवेला कसं जायचं, तिथे नाईट सेवेला कोणत्या कोणत्या सेवा करतात, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि माझा अतिशय सुंदर असा अनुभव आहे. म्हणतात ना की स्वामीरूपी म्हणजे स्वामी जे बोलतात अगदी तेच अंतिम सत्य असतं, त्रिवार सत्य असतं. तसेच gurumauli आपल्याला स्वामींच्या रूपामध्ये भेटलेला प्रसाद आहे आणि gurumauli जे बोलतात तेच आपल्याला एक अंतिम सत्य असतं, त्रिवार सत्य असतं. आणि त्यांचा अनुभव मला आलेला आहे, तोच अनुभव मी तुम्हाला शेअर करणार आहे आणि त्यामुळेच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले तुम्हाला माहिती आहे का की gurumauli कोण आहेत? तुम्ही नाव जरी ऐकलं, फक्त gurumauli एवढं जरी नाव घेतलं तरी नावामधूनच तुम्हाला कळत असेल की गुरु आणि माऊली. जी आपली माऊली असते तीच आपली गुरु असते आणि जे गुरु असतात तीच आपली माऊली असते. तर दिंडोरी प्रणीत हा मार्ग सर्वात पवित्र असा मार्ग मानला जातो, कारण जे कोणी स्वामी सेवेकरी आहेत ना किंवा स्वामी भक्त आहेत त्यांना माहिती की दिंडोरी प्रणीत मार्गाची सेवा किती प्रभावशाली आहे आणि हा मार्ग, या मार्गात येण्यासाठी आपल्याला खूप म्हणजे खूप पुण्याई लागते. तुम्हाला खोटं नाही सांगत आहे, दिंडोरी प्रणीतचा मार्ग म्हणजेच स्वामींच्या सेवेच्या मार्गात यायला आपली खूप पूर्वपुण्याई लागते आणि आपल्या हातून तेवढं पुण्यही झालेलं पाहिजे, तेव्हाच आपल्या हातून सगळ्या चांगल्या गोष्टी घडतात किंवा आपल्या हातून आपली जी काही अडचण आहे, जे काही म्हणजे प्रॉब्लेम आहेत, त्या प्रॉब्लेममधून, त्या अडचणीतून आपल्याला निश्चितच स्वामी बाहेर काढतात, म्हणजे काढतातच. पण गुरुमाऊलींपर्यंत जाण्यासाठी आपल्याला खरंच खूप सेवा करावी लागते. असंच कोणाच्याही नशिबामध्ये गुरुमाऊलींचं दर्शन मिळत नाही, कारण gurumauli म्हणजे साक्षात स्वामींचंच रूप आहेत. जसं की अगोदरच्या काळामध्ये जेव्हा स्वामी अक्कलकोटमध्ये पहिल्यांदा आले होते तेव्हा त्यांना कोणीच मानत नव्हतं. त्यांना ढोंगी बाबा किंवा बुवा किंवा असं काही पण नावाने किंवा कोणत्या पण नजरेने बघणार की हे काही ढोंगीच आहे, त्यांचं काय खरं आहे, हे लुबाडतात लोकांना, लोकांकडून पैसे घेतात, असंच विचित्र काही काही लोक बोलत होती. पण जेव्हा जेव्हा त्यांनी स्वतःची म्हणजे प्रचिती दाखवायला सुरुवात केली, जेव्हा त्यांनी चमत्कार करायला सुरुवात केले, तेव्हा लोकांच्या लक्षात आलं की हा साधासुद्धा माणूस नाही आहे, तर हा परमेश्वर अवतार आहे, हा देवाचा अवतार आहे. आणि त्याच्यानंतर बरेचसे लोक त्यांना मानायला लागले, त्यांच्यावर विश्वास ठेवायला लागले. आणि सर्वात पहिले अक्कलकोटमध्ये पहिला भक्त म्हणाल तर ते चोळप्पा महाराज होते. चोळप्पा महाराजांनी जेव्हा म्हणजे त्यांचं पण काहीतरी पूर्वजन्माचं म्हणजे स्वामींसोबत नातं होतं, त्याच्यामुळेच ते त्यांचे ह्या जन्मामध्ये भक्त झालेले होते. आणि एवढे निस्सीम भक्त होते की स्वामी त्यांच्याशिवाय राहू शकत नव्हते. आणि एवढा विश्वास होता त्या चोळप्पा महाराजांवर स्वामींचा, तेवढे म्हणजे इतके मनापासून आणि प्रिय भक्त म्हटलं तरी चालेल, इतकं स्वामींना ते आवडायचे. तर पण एका चुकीमुळे शेवटी त्यांना म्हणजे जेव्हा त्यांच्या मनामध्ये मोहाचा लोभाचा विचार आला तेव्हा चोळप्पा महाराज त्यांच्यापासून स्वामींपासून थोडेसे दूर झाले. पण चोळप्पा महाराजांची भक्ती एवढी म्हणजे एवढी निस्वार्थी होती, त्यांच्या मनामध्ये स्वामींविषयी प्रेम होतं आणि जे काही सेवा करायची ते निस्वार्थीपणे करायचे आणि हाच भाव स्वामींना खूप आवडायचा. पण त्यांचं जे नातं होतं ते अतिशय वेगळं होतं. जे म्हणतात ना भक्त आणि शिष्याचं नातं कसं असावं, अगदी त्याचप्रमाणे चोळप्पा महाराज आणि स्वामींचं नातं होतं. तसंच त्याचप्रमाणे आजच्या जगामध्ये, आजच्या युगामध्ये gurumaulingच्या रूपामध्ये आपल्याला साक्षात स्वामींचं दर्शन मिळत आहे. जसे आपल्याला आपण म्हणतो ना की स्वामी आपल्याला दिसत नाहीत, स्वामी आपल्याला दिसत नाहीत, आपल्याला चमत्कार बघायचा आहे तर डोळ्यांनी बघायचा आहे. तुम्हाला सांगते, तुम्हाला जर डोळ्यांनी चमत्कार अनुभवायचा असेल तर तुम्ही gurumaulingच्या दर्शनाला जा. gurumaulingचं दर्शन तुम्हाला नक्की आणि नक्की स्वामींच्या रूपामध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि एक आहे, जो सेवेकरी, जो स्वामी भक्त मनापासून सेवा करतो ना, त्याला gurumaulingची म्हणजे gurumauli जी सेवा देतात ना, त्या सेवेतून जो भक्त मनापासून सेवा करतो, मनापासून तो सेवा करतोच करतो, पण श्रद्धेने विश्वास ठेवून करतो ना, त्याला निश्चित 100% फळ मिळतं म्हणजे मिळतंच आणि 100% त्याला अनुभव येतोच. आता gurumaulingकडून सेवा कशी घ्यायची किंवा दिंडोरी प्रणीतला कसं जायचं बघा. दिंडोरी प्रणीत, दिंडोरी प्रणीत हे नाव तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल. आता दिंडोरी प्रणीत आहे तरी कुठे? तर दिंडोरी प्रणीत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नाशिकच्या जवळ आहे. नाशिकपासून 30 ते 40 किलोमीटरवर दिंडोरी प्रणीतचं केंद्र आहे. तिथे तुम्हाला खूप मोठा स्वामींचा फोटो म्हणा किंवा तिथे gurumauli तुम्हाला भेटतील. तुम्हाला जर gurumaulingना भेटायचं असेल तर तुम्ही गुरुवारी किंवा रविवारी आपल्या gurumaulingचं हितगुज असतं, त्या हितगुजाला तुम्ही जर गेले तर गुरुमाऊलींचं तुम्हाला निश्चित दर्शन मिळाल्याशिवाय राहत नाही. कारण त्या हितगुजाला लाखोनी लोक असतात, त्या सभेला लाखोनी लोक असतात आणि त्या सभेमध्ये, त्या हितगुजामध्ये स्वामींनी म्हणजेच गुरुमाऊलींनी एक प्रश्न विचारला होता की यापैकी नित्यसेवा, रोज नित्यसेवा कोण करतं बरं? नित्यसेवा म्हणजे स्वामीचरित्र सारामृत आणि 11 माळी रोज कोण करतं असं गुरुमाऊलींनी विचारलं होतं. तर त्याच्यापैकी सगळ्याच जणांनी हात वरती केलते, म्हणजे तिथे लाखोनी जे लोक आले होते त्यांनी सगळ्यांनी हात वरती केलते. याचा अर्थ असा की जो भक्त, जो स्वामी सेवेकरी तिथपर्यंत जातो, स्वामींच्या म्हणजेच दिंडोरी प्रणीची पायरी चढतो, गुरुमाऊलींचं दर्शन घेतो, गुरुमाऊलींच्या हितगुजाला बसतो, त्या पात्रतेचं ठरतो, याचा अर्थ तो खरा स्वामी भक्त आहे. आता तुम्ही समजून घ्या की तुम्ही खरे स्वामी भक्त आहात का, किंवा फक्त आपल्या मनाला म्हणताय की मी स्वामी भक्त आहे, मी स्वामी भक्त आहे. जो नित्य नेमाने 11 माळी जप आणि स्वामी चरित्र सारामृताचे पठण करतो त्यालाच तोच तिथे गुरुमाऊलींच्या दर्शनापर्यंत पोहोचू शकतो. आणि आपल्यावर गुरुमाऊलींची दृष्टी पडणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यांच्या दृष्टीने सुद्धा आपले जन्मोजन्मीचे पाप नष्ट होतात. जन्मोजन्मीचे जे काही प्रारब्ध असतात ते प्रारब्ध आपले त्या प्रारब्धातून आपली सुटका, म्हणजे प्रारब्धाचे जे काही भोग असतात ते भोग आपले संपत असतात. एवढी ताकद आपल्या गुरुमाऊलींच्या दृष्टीमध्ये आहे, स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये आहे. gurumauli म्हणजे साक्षात स्वामी महाराजच आहेत, हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. हे मी फक्त सांगत नाहीये, स्वतः अनुभव घेतलेले सेवेकरी सांगतात आणि स्वतः मी पण अनुभव घेतलेला आहे की साक्षात आपण फक्त दिसायला जरी गुरुमाऊलींचं रूप हे मानवी रूप असलं तरीसुद्धा ते साक्षात स्वामींचंच रूप आहेत. ते जे त्यांच्या तोंडून निघणारा जो शब्द असेल तो अंतिम असेल. तुम्ही जर एखादा प्रश्न त्यांना विचारला तर तुमच्या जो प्रश्नाला उत्तर देतील ना ते अंतिम उत्तर असेल, तेच घडणार. जे ते म्हणतील ना तेच घडणार. भले ते आज घडणार नाही, उद्या घडणार नाही, 6 महिन्यांनी घडणार नाही, पण आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी त्या गोष्टीचा, म्हणजे ती गोष्ट गुरुमाऊलींनी सांगितली तशीच घडणार. अगदी त्याचप्रमाणे आता गुरुवारी जर हितगुजाचा कार्यक्रम असेल, म्हणजे हितगुज तुम्ही गुरुवारी गुरुमाऊलींच्या हितगुजाला जर गेले तर तुम्हाला जर नाईट सेवेला जायचं असेल तर तुम्ही बुधवारी रात्रीच तिथे जाऊन नाईट सेवेला म्हणजे मुक्कामाला जाऊ शकता. तिथे राहण्याची सोय आहे, तिथे तुम्ही जाऊ शकता. आणि रात्रीची सेवा म्हणजे काय, तर तिथे आरती वगैरे झाल्याच्या नंतर रात्रभर सेवा चालू असतात आणि त्या रात्रीच्या सेवेचे पण इतके अनुभव, इतके म्हणजे इतके प्रभावशाली असे अनुभव आहेत ना. आपण म्हणतो की माझा एका रात्रीत जर मी तिथे सेवा केली तर प्रश्न सुटला पाहिजे, पण तुम्ही हा विचार केलाय का, आपल्या हातून कितीतरी महापाप झालेली असतात, आपल्या हातून काही वाईट कर्म झालेली असतात, पण ते एकाएकी नष्ट होणं शक्य नसतं. पण जसजशी तुमची सेवा वाढत जाईल ना तसतसं तुमच्या प्रारब्धाचे भोग कमी कमी होत असतात, प्रारब्धाच्या भोगाची तीव्रता कमी कमी होत असते आणि तसतसं तुम्हाला अनुभव हा येतच राहतो. पण आपल्याला पेशन्स नसतात, संयम नसतो की आज सेवा केली की उद्या फळ पाहिजे असतं, असं नाही. या मार्गामध्ये स्वामींच्या सेवेमध्ये पेशन्स खूप ठेवावे लागतात आणि तुम्ही ठेवलेले पेशन्स कधीही वायाला जात नाहीत. ना तुमची सेवा वायाला जाते ना तुमचे पेशन्स वायाला जातात. तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ हे मिळतं म्हणजे मिळतंच, 100% मिळतं. आता तुम्ही जर नाईटच्या सेवेला गेले, गुरुवारचं हितगुज ऐकलं तर त्या दिवशी जर किंवा तुम्ही मध्ये कधी पण जाऊ शकता. नाईट सेवेला गेलात तर त्या दिवशी तुमचा प्रश्न नाईटच्या सेवेलाच तुम्हाला एक एक पेपर दिला जातो, एक फॉर्म दिला जातो आणि त्या फॉर्मवर तुमचा जे काही कुलदैवत आहे, तुमचं नाव, कुलदैवत, कुलदेवी आणि तुमचा जो काही प्रश्न असेल तो त्या फॉर्मवर तुम्ही लिहून द्यायचा आहे आणि तो फॉर्म तिथल्या जे काही ज्येष्ठ सेवेकरी असतील त्यांच्याकडे तुम्ही जमा करायचा. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा आरतीला जाल, सकाळची 8ची आरती असते, त्याच्यानंतर ते ज्येष्ठ जे सेवेकरी आहेत तोच फॉर्म आपल्याला सकाळचा आरती झाल्यानंतर वाटतात, कारण त्या फॉर्मच्या पाठीमागे तुमच्या प्रश्नाला सेवा दिलेली असते, ती त्या पेपरवरच, त्या फॉर्मवरच लिहून दिलेली असते. आणि ती सेवा जर तुम्हाला समजली नाही, नाव घेऊन ते पुकारतात आणि ती सेवा आपल्याला त्या पेपरवर दिलेली असते. मग तो फॉर्म आपण घ्यायचा आणि त्यातले आपल्या प्रश्नाला काय सेवा दिलेली आहे ती बघायची. जर तुम्हाला ती सेवा समजली नाही कशी करायची आहे, म्हणजे तुमचा प्रश्न नोकरीचा असेल किंवा विवाहाचा असेल किंवा कोर्ट कचेरीचा असेल, नवरा बायकोचे भांडण होते किंवा डिवोर्सपर्यंत केस चाललेली आहे, म्हणजे अशा बऱ्याचशे प्रश्न जर असतील तर त्याला जर काही स्वामींनी म्हणजे gurumauli नी तुम्ही जो प्रश्न दिलेला आहे फॉर्मवर लिहून त्या प्रश्नाला काय सेवा दिलेली आहे ती जर तुम्हाला समजत नसेल तर तिथल्या तुम्हाला सेवेकऱ्यांना विचारायची संधीसुद्धा मिळते. तुम्ही ते विचारू शकता की ही सेवा तुम्ही ही सेवा दिलेली आहे माझ्या प्रश्नाला आणि मी ही कशी करू, ते तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे समजून सांगतील. हा माझा अनुभव आहे. मी पण प्रश्न दिलेला होता आणि तिथून सेवा घेतलेली होती. म्हणजे माझा पर्सनल प्रॉब्लेम होता त्याच्यासाठी मी सेवा घेतलेली होती. मला जर त्यातली काही सेवा समजली नाही तर मी तिथल्या सेवेकऱ्यांना विचारलेलं होतं आणि त्यांनी अगदी व्यवस्थितपणे ती सेवा समजून सांगितली. आणि ती सेवा जर आपण समजून घेऊन जर केली एकदम श्रद्धेने आणि विश्वासाने नियमपूर्वक, तर निश्चितच त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि त्या सेवेबरोबरच gurumaulingचा आशीर्वादही आपल्यासोबत असतो. खरंच गुरूंचा आशीर्वाद आपल्यावर असणं खूप महत्त्वाचं असतं, खूप म्हणजे खूप महत्त्वाचं असतं. कारण असं म्हटलं जातं की जेव्हा संकटाच्या वेळी गुरुची जर आपल्यावर दृष्टी असेल किंवा गुरु जर आपल्याला म्हणजे संकटाच्या वेळी गुरु जर आपल्यावर कोपला तर ईश्वरसुद्धा आपल्याला राखत नाही. पण जर ईश्वर जर आपल्यावर कोपला तर गुरु आपल्याला वाचवतो. इतकं सामर्थ्य आपल्या गुरूंमध्ये असतं. त्याच्यामुळे गुरूंची दृष्टी आपल्या महिन्यातून एकदा तरी तुम्ही gurumaulingचं दर्शन घ्यायला दिंडोरीला गेलंच पाहिजे. ते जर नसेल जमा तर कमीत कमी 6 महिन्यातून वर्षातून तरी एकदा तुम्ही दिंडोरीला जा आणि gurumaulingची दृष्टी आपल्यावर आपल्या कुटुंबावर पडलीच पाहिजे. कारण त्या दृष्टीमध्ये एवढं सामर्थ्य आहे की आपली दुःख संकट किंवा जे काही रोजच्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्याचं सामर्थ्य आपल्या gurumaulingमध्ये आहे, आपल्या स्वामींच्या सेवेमध्ये आहे खरंच. आणि ती सेवा घेतल्याच्या नंतर तुम्ही घरी यायचं आहे आणि त्या सेवेला लगेच सुरुवात करायची. जर त्यांनी सांगितलं तुम्हाला की असा असा नियम पाळा तर तो नियम तुम्ही पाळायचा आहे. काय ना, आता मला जी सेवा दिली होती त्याच्यामध्ये माझ्या विवाहाचा प्रश्न होता, तर खूप म्हणजे खूप खूप म्हणजे त्याला नियमपूर्वक जर तुम्ही सेवा केली तर निश्चितच फळ मिळतं. कारण मी सेवा जी केलेली आहे त्यात उसाचा तोडगा होता, तो उसाचा तोडगाही मी केलेला होता. त्याच्यानंतर बऱ्याचशा बाकीच्या गुरुपादुका पूजन होतं, म्हणजे असे बऱ्याचशा सेवा दिलेल्या होत्या, त्या सेवा मी केल्या आणि त्या सेवेने आज माझं इतकं कल्याण झालेलं आहे. भलेही ती इच्छा तुमची पूर्ण व्हायला वेळ लागेल, पण त्या इच्छा पूर्ण होण्यामागे ज्या काही अडचणी असतात, ज्या काही म्हणजे जे काही प्रॉब्लेम असतील ना, ते फक्त आणि फक्त स्वामींना माहिती असतात. त्या अडचणी फक्त स्वामींना माहिती असतात. आणि म्हणूनच ती जर सेवा आपण मनापासून केली तर निश्चितच आपलं ते आज नाही उद्या तुम्ही म्हणाल की जर मी ही सेवा पूर्ण केली तरी पण मला अनुभव येत नाहीत. काही स्वामी भक्त असे आहेत की त्यांना म्हणजे सेवा सुरू करताच म्हणजे सुरुवातीलाच अनुभव येतो, पण काहींना swamiseva संपताना म्हणजे जी काही सेवा दिलेली आहे ती सेवा संपताना अनुभव येतो, पण काहींना ती सेवा संपल्यानंतरही 15 दिवसांनी महिन्याने अनुभव येतो. पण तुम्हाला सांगते, अनुभव हा नक्की येतो. तुमची कुठली सेवा वायाला जात नाही. तुम्ही जर shreeswamisamarth हे नाव घेताय ना, ते नावसुद्धा तुम्हाला त्या नावाचं सुद्धा तुम्हाला फळ मिळतं, एवढं निश्चित आहे. फक्त एका गोष्टीवर विश्वास ठेवा. तुम्ही असं मनाला कधीच वाटून देऊ नका की माझा वेळ जातोय, मी एवढी सेवा करते तरी पण मला अनुभव येत नाही.
असं तुम्ही कधीच मनात आणू नका. तुम्ही फक्त मनामध्ये एवढंच ठेवा की मी जी सेवा केलेली आहे ती स्वामींपर्यंत पोहोचतीये आणि स्वामी मला या संकटातून दूर करणार आहेत, माझ्यावरचं दुःख दूर करणार आहेत, संकट दूर करणार आहेत आणि माझी जी काही इच्छा असेल ती पूर्ण करणार आहेत. तुम्ही एवढंच म्हणा, हा सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. बघा, स्वामी तुमच्यावर कृपा करणार म्हणजे करणारच. हा माझा अनुभव आहे. करणार, 100% करणार आणि तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच. कारण गुरुमाऊलींच्या तोंडून प्रत्येक निघणारा शब्द हा स्वामींनीच दिलेला असतो, स्वामीच बोलत असतात आपल्याला. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुमची इच्छा पूर्ण होते म्हणजे होतेच. तर ती gurumaulingनी म्हणजे दिंडोरी प्रणीतमध्ये किंवा त्या एका स्वामी भक्त, नामांकित स्वामी भक्ताचा हा अनुभव आहे दिंडोरी प्रणीत येथे आलेला. तर तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा gurumauli तिथे म्हणजे दिंडोरीमध्ये असायचे तेव्हा एका स्वामी सेवेकऱ्यांनी त्यांना विचारलेलं होतं, म्हणजे असेच ते दर्शनासाठी गेले होते आणि त्यांची काहीतरी अडचण होती म्हणूनच ते gurumaulingपर्यंत गेले होते. आणि gurumauli आणि स्वामी भक्तांचं जेव्हा प्रश्न उत्तर चालायचं तेव्हा त्यांच्यामध्ये एक म्हणजे कुठून तरी असं फुसफुस आवाज यायचा, सापाचा आवाज यायचा आणि तो साप gurumaulingच्या खाली म्हणजेच ते म्हणजे बसले होते त्याच्या खाली येऊन बसला. नाक म्हणजे इतका लालसर फणा काढून बसलेला होता आणि तो फणा काढलेला बघून सगळे स्वामी भक्त, सगळे स्वामी सेवेकरी घाबरले. पण gurumaulingनी एकच म्हणलं की तुम्ही घाबरू नका, तुम्हाला काहीही होणार नाही, तो तुम्हाला काहीही करणार नाही, तुम्ही घाबरू नका, तो थोड्याच वेळात जाणार आहे. मग स्वामी सेवेकरींनी त्यांना थोडंसं बरं वाटलं आणि ते थोडा वेळ वाट बघितली त्यांनी की हा कधी जातोय, साप कधी जातोय, पण तो तिथून काही बराच वेळ झाला तरीही गेला नाही. मग gurumaulingनी सांगितलं की तुम्ही एका सर्पमित्राला बोलवा आणि त्याला जंगलात सोडून या, तुम्ही त्या सापाला मारू नका, कारण हा साप एका म्हणजे हा आपला एक स्वामी सेवेकरीच आहे की ज्याला आताच्या जन्मामध्ये नागाचं योनीमध्ये जन्म म्हणजे नागाच्या योनीमध्ये त्याचा जन्म झालेला आहे, त्याच्यामुळे ह्या नागाला, सापाला तुम्ही मारू नका, जंगलात सोडून या. कारण बघा, gurumaulingना माहिती असतं आपला जन्म कोणता आहे. आपल्याला जर क्षणिक सुखाचा आपण विचार करतो तर gurumauli, स्वामी माऊली आपला अनंत काळाचा विचार करत असतात, त्यांना भविष्याचंही माहिती असतं काय घडणार आहे. तसंच त्यांनी सापाकडे बघितलं की कसं समजलं त्यांना की ह्या आपला स्वामी सेवेकरीच आहे पण त्याला नागाच्या योनीमध्ये जन्म मिळालेला आहे म्हणून.
कारण हे साक्षात स्वामीच आहेत की ज्यांना आपलं भाग्य समजतं, आपलं भविष्य समजतं काय आहे ते. मग अशा पद्धतीने gurumaulingनी त्या म्हणजे ही परिस्थिती बघून तिथल्या आलेल्या स्वामी सेवेकऱ्यांचा पण इतका विश्वास बसला स्वामींवरती की साक्षात ते म्हणले की हे दुसरे तिसरे कोणी नकून आपले परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. gurumauli म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून आपले श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. आणि तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल ना तर तुम्ही एकदा दिंडोरीला जाऊन या, निश्चित तुम्हाला gurumauli कोण आहेत ते समजेल. मी तर म्हणते तुम्हाला समजण्याची सुद्धा गरज नाही. तुम्ही जर दिंडोरीला गेले आणि तुमच्यावरती जर gurumaulingची दृष्टी पडली तर तुमचे 80% प्रॉब्लेम तिथे सुटलेला राहील आणि 20% प्रॉब्लेम तुम्ही तिथून सेवा घेऊन येणार आहात आणि सेवा करणार आहात, त्या सेवेने तुमचा प्रश्न सुटणार आहे. अशा प्रकारे तुमचा प्रश्न 100% मार्गी लागणार म्हणजे लागणारच आहे. तर बघा, तुम्हाला जर काही आणखीन प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील तर मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्की तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. तर हा अनुभव, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री